नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम झकास paramparik रेसिपी भरलेलं कारलं, अगदी घरगुती पद्धतीने कमी तेलात आणि खमंग चवीचं. सुरुवातीला आपण चिंच भिजत पाण्यामध्ये भिजत घालणार आहोत. आता आपण कारल्याचे तुकडे छोटे छोटे असे तुकडे करून त्याच्यातील सर्व बिया काढून घेणार आहोत. बिया काढून आपण कारल्यांना मीठ लावून दहा मिनिटं ठेवणार आहोत, त्यामुळे त्यांचा कडवटपणा निघून जातो. कारलं नाव ऐकलंही काहींच्या चेहऱ्यावर आट्या उमटतात, पण गूळ आणि चिंच घालून जर कारलं केलं तर अजिबात कडू होत नाही. कारल्यामुळे शरीरातील साखर नियंत्रित ठेवली जाते, तसेच त्याचा कडूपणामुळे शरीरातील उष्णता कमी होते व रक्त शुद्ध होतं. कारल्याला मीठ चोळून झाल्यानंतर आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं लसूण, सुकं खोबरं व कोथिंबीर घेऊन त्याची पेस्ट करून घेणार आहोत. तर हे आपण आता पेस्ट करून घेतलेली आहे. आपण जे मीठ लावून ठेवले होतं कारलं ते पाण्याने दोन तीन वेळा चांगलं स्वच्छ धुवून घेणार आहोत. मीठ लावल्यामुळं त्याचा पूर्ण कडूपणा निघून जातो. आता कारल्याच्या फोडी स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपण इथं मीठ, शेंगदाण्याचं कूट व मिक्सरमधून काढलेली पेस्ट, तिखट व कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता आपण सुरुवातीला को मिक्सरमधून काढलेली पेस्ट, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आहे तो, शेंगदाण्याचं कूट व कोथिंबीर घालून एकत्र सर्व मिक्स करणार आहोत. आता आपण याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्यामुळे सर्व मसाला एकत्र होईल व थोडासा ओलसर होऊन आपल्याला कारल्यामध्ये भरण्यासाठी सोपं जाईल. आता पूर्ण हा मसाला एकत्र झाल्यानंतर आपण एक एक फोडीमध्ये त्यात बसेल तेवढा मसाला घालणार आहोत. आपलं सर्व कारलं भरून झालेलं आहे. आता आपण गॅसवर कुकर ठेवून कुकरमध्येच कारलं बनवणार आहोत. तर सुरुवातीला तेल ओतणार आहोत. तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये मोहरी घालून, मोहरी तळतळली की जिरे, हळद व कांदा घालून परतणार आहोत.
कांदा चांगला परतून घ्यायचा. थोडासा तांबूस रंगावर झाला की आपण त्याच्यामध्ये भरलेले कारल्याच्या फोडी टाकणार आहोत. आता ह्या त्याही चांगल्या परतून घ्यायच्या. त्या परतून त्याच्यामध्ये आपण चिंचेचं पाणी व गूळ टाकणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही चिंच कमी जास्त करू शकता. कुणाला आंबट व कुणाला गोड अशा ह्या टेस्ट आवडत नाहीत. आपल्या चवीनुसार आपण चिंच आणि गूळ घालू शकतो व थोडंसं पाणी घालून आता आपण कुकरचं झाकण लावून कारलं शिजवून घेणार आहोत. आता हे कारलं शिजलेलं आहे. कारलं थोडं मऊ शिजवायचं म्हणजे ते तर असं आपलं हे भरलेलं कारलं तयार झालं आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली का? आवडली असेल तर कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.